नॉमिनेशन आणि वारसा हक्क यामध्ये जर वाद झाला तर कोण वरचढ ठरतं, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आता नॉमिनेशन ही एक अत्यंत चांगली सुविधा आहे. विशेषतः जी चलसंपत्ती असते, मग तुमचं बँक खातं असेल, विविध तुमच्या गुंतवणुकी असतील, तुम्ही घेतलेला विमा म्हणजेच इन्शुरन्स असेल, या सगळ्यामध्ये तुम्हाला नॉमिनेशन अर्थात नामनिर्देशन करायची सोय ही देण्यात आलेली असते. आणि ज्या व्यक्तीची ती सगळी गुंतवणूक किंवा विमा किंवा त्याचे पैसे असतील, ठेवी असतील, त्या माणसाचं एकदा निधन झालं की ज्या व्यक्तीचं नामनिर्देशन आहे त्या व्यक्तीच्या लाभात ती मालमत्ता हस्तांतर होणं किंवा ते पैसे वळवले जाणं हे काहीसं सोपं असतं. पण आता जर नॉमिनेशन आणि वारसा हक्क यामध्ये जर मतभेद असेल, नॉमिनी म्हणजे नामनिर्देशित व्यक्ती आणि वारस यांच्यामध्ये जर वाद असेल तर काय होतं, हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच लोकांचा आजही असा गैरसमज आहे की एखाद्या बाबतीत आपण नॉमिनेशन केलं म्हणजे आपलं काम पूर्ण झालं, आपण ज्या व्यक्तीला नामनिर्देशित केलेलं आहे त्यालाच ती मालमत्ता मिळेल, त्याच्याकरता नॉमिनेशन करणं पुरेसं आहे, बाकी वेगळं काहीही करण्याची गरज नाही. आता या संदर्भात कर्नाटक उच्च न्यायालयाने नुकताच एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. आता यामध्ये झालं काय होतं, तर एका व्यक्तीने विमा घेतलेला होता, त्यात एका व्यक्तीचं नॉमिनेशन केलेलं होतं आणि त्या व्यक्तीचं निधन झाल्यानंतर त्याचे जे कायदेशीर वारस होते म्हणजे पत्नी आणि मुलं, यांनी त्या विमा आणि इतर मालमत्तेसंदर्भात सक्षम न्यायालयाकडनं वारस दाखला म्हणजे succession सर्टिफिकेट प्राप्त केलं. हे जेव्हा या नामनिर्देशित म्हणजे नॉमिनीला कळलं तेव्हा त्या वारस दाखल्याला त्यांनी आव्हान दिलं आणि त्याच्या विरोधात याचिका दाखल केली. आता ही याचिका जेव्हा कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये पोचली तेव्हा कर्नाटक उच्च न्यायालयाने फार महत्त्वाची निरीक्षणं नोंदवलेली आहेत. ती निरीक्षणं मी थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवतो, फार नाही, एक दोन परिच्छेद आहेत. कर्नाटक उच्च न्यायालय काय म्हणतं? Therefore, just because facility of nomination is made, that does not defeat the rights of a legal heirs to claim their right in respect of estate of deceased, as the right of the other legal heirs is as per law of succession. Just because nomination is made during lifetime of a deceased, that does not amount to divesting of title after death of deceased. After death of deceased, whatever the estate amount is there, it is devolved to their legal heirs of deceased as per governing law of inheritance. म्हणजे हे उच्च न्यायालय अतिशय स्पष्टपणे काय सांगतंय, तर केवळ नॉमिनेशनची सोय आहे किंवा केवळ नॉमिनेशन केलं म्हणून कोणत्याही व्यक्तीच्या वारसांचा वारसा हक्क नष्ट होत नाही.
एखाद्या व्यक्तीने त्याच्या हयातीत नॉमिनेशन करण्याने ती मालमत्ता नॉमिनीच्या लाभात हस्तांतर तर होत नाहीच, पण केवळ त्या नॉमिनेशनमुळे त्या व्यक्तीचे जे कायदेशीर वारस आहेत त्यांच्या हक्कावर सुद्धा कोणतीही विपरीत गोष्ट घडत नाही किंवा त्याच्यात कोणतीही बाधा निर्माण होत नाही. म्हणजे जेव्हा असं असतं की एखाद्या व्यक्तीचं नॉमिनेशन आणि वारस हे विभिन्न व्यक्ती असतील तर अशा वेळेला कायम वारस आणि वारसा हक्क हाच वरचढ ठरत असतो. कारण कायद्याच्या दृष्टिकोनातून नॉमिनेशनपेक्षा वारसा हक्काला, वारसांना निश्चितपणे अधिक महत्त्व आहे. कारण वारस आणि वारसा हक्क हे त्या संबंधित व्यक्तीचा जो कुठला succession कायदा म्हणजे उत्तराधिकार कायदा असेल त्याच्या अनुषंगाने येत असतात, जे नॉमिनेशनपेक्षा कितीतरी अधिक महत्त्वाचं आहे. मग आता प्रश्न असा येतो की एखाद्या व्यक्तीला आपल्या मालमत्तेपैकी काही मालमत्ता ठराविक व्यक्तीला किंवा ठराविक वारसांनाच जर द्यायची असेल तर मग करायचं काय? नुसतं नॉमिनेशन करून तर होत नाही. बरं, आपल्या हयातीत ती मालमत्ता द्यायची म्हटलं तर तेही काही वेळेला शक्य नसतं, काही वेळेला धोकादायक असतं. मग यातनं मार्ग काढायचा कसा? तर यातनं जर आपल्याला मार्ग काढायचा असेल तर त्याच्याकरता आपण नॉमिनेशन आणि त्याच्याबरोबरीने मृत्यूपत्र बनवून ठेवलं पाहिजे. कारण जर स्वकष्टार्जित मालमत्ता असेल आणि त्या स्वकष्टार्जित मालमत्तेची तजवीज मृत्यूपत्राद्वारे करण्यात आली असेल तर त्याच्यामध्ये आणि वारसा हक्कामध्ये मृत्यूपत्र हे कायम वरचढ ठरतं. कारण स्वकष्टार्जित मालमत्तेच्या मालकाला त्या मालमत्तेची आपल्या हयातीत किंवा आपल्या हयातीनंतर सोय लावण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि त्या अधिकाराला कोणतेही वारस केवळ वारसा हक्काच्या अंतर्गत आव्हान देऊन यशस्वी होऊ शकत नाहीत. म्हणजे उदाहरणादाखल समजा एखाद्या व्यक्तीला दोन कायदेशीर वारस आहेत आणि त्याच्या मालमत्तेपैकी काही मालमत्ता ही त्याच्यापैकी केवळ एकाच वारसाला किंवा हे दोन्ही वारस सोडून एखाद्या व्यक्तीला त्याला द्यायची असेल तर त्या मालमत्तेपुरतं किंवा त्याचं सबंध जे मृत्यूपत्र असेल त्याच्यात या मालमत्तेपुरती जर तशी तरतूद केली की ही माझी स्वकष्टार्जित मालमत्ता आहे आणि माझ्यानंतर ती अमुक एका व्यक्तीला, अमुक एका वारसाला मिळावी, त्याच्यात बाकी कोणी हक्क सांगू नये किंवा बाकी कोणाला ती मिळणार नाही, अशी जर स्पष्ट तरतूद केलेली असेल तर त्याचा निश्चितपणे उपयोग होईल. पण तुम्ही फक्त नॉमिनेशन केलं आणि सगळं संपलं, नॉमिनेशन केलं आणि सगळं आपलं कर्तव्य पूर्ण झालं ह्या भ्रमात असाल तर तो भ्रमाचा भोपळा निश्चितपणे फुटणार आहे. कारण त्याला वारसा हक्कांतर्गत जे वारस आहेत ते आव्हान देणार आहेत आणि त्यांच्या आव्हानाला यश येण्याची शक्यता सुद्धा चांगल्यापैकी आहे. म्हणून आपल्याला आपल्या मालमत्तेचं नक्की करायचंय काय, ती कोणाला मिळावी याच्याबाबत सगळ्यात पहिलं म्हणजे आपला निर्णय ठोस असणं गरजेचं आहे.
एकदा तुमचा निर्णय ठोस असला की तो ठोस निर्णय प्रत्यक्षात येण्याकरता मग काय काय केलं पाहिजे त्याचा सुद्धा तुम्ही अंदाज घेतला पाहिजे. मग नॉमिनेशन करणं पुरेसं आहे का, का मृत्यूपत्र केलं पाहिजे, याबाबत आपण विचारणा केली पाहिजे. याबाबतीत तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची मदत घ्या. गरज पडलं तर माझ्या ऑफिसशी संपर्क करा. त्याचा व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. पण एक मात्र नक्की की तुमच्या मनात ज्या काही कल्पना आहेत त्या प्रत्यक्षात येण्याकरता काय काय करणं गरजेचं आहे हे जाणून घ्या आणि त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करा, जेणेकरून तुमच्या निधनानंतर तुमच्या इच्छेप्रमाणे तुमची मालमत्ता त्या त्या व्यक्तीला मिळणं हे काहीसं सुकर होईल. कारण तुम्ही काहीच केलं नाही किंवा अर्धवट काम केलं तर तुमची मालमत्ता तुमच्या इच्छेप्रमाणे ती ज्याला मिळायला हवी त्याला मिळेलच याची काही खात्री देता येत नाही. म्हणून सगळ्यात पहिले काय करायला हवं ते जाणून घ्या आणि नुसतं जाणून घेऊन तिथेच थांबू नका, तर त्याप्रमाणे आवश्यक ती कार्यवाही लवकरात लवकर करा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.